Shirdi police station हद्दीमध्ये पोलिसांनी केलेल्या नाकाबंदी दरम्यान एका इनोव्हा कारमध्ये तब्बल 96 किलो वजनाचा गांजा सदृश्य पदार्थ सापडून आला आहे. याची किंमत 14,43,000 रुपये असून इनोव्हा कार, मोबाईल असं जवळपास 26,53,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये अर्जुन कांबळे, राहणार निमगाव, यास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून एक जण पसार आहे, तर त्याचा शोध पोलीस घेत आहेत. हा गांजा कुठून आला, त्याची विक्री कुठे करणार होते, याविषयी शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे अधिक तपास करत असून सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक R Kayande, police head constable Baba Khedkar, police Naik Gaikwad, police head constable Ghule, Keval Rajput, Prasad Suryavanshi, Somnath Gardas, Vijay Pawar यांनी केले आहे.
आपण 10 डिसेंबर 2024 रोजी नाकाबंदी केलेली होती. या नाकाबंदी दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कायंदे तसेच पोलीस स्टेशनचा स्टाफ, यामध्ये police head constable Khedkar, police head constable Gaikwad तसेच police constable Ghule, police constable Rajput हे नाकाबंदी करत होते. या दरम्यान आपल्याला एक संशयित गाडी अडवून आली, जी ग्रे कलरची इनोव्हा होती. ह्या गाडीमध्ये जेव्हा आपण ड्रायव्हरकडे विचारपूस केली तर त्यावेळेस त्याने उडवउडवीची उत्तरं दिले. त्यावरून आपण संशय आल्याने त्या गाडीची झडती घेतली असता त्या गाडीच्या डिक्कीमध्ये आपल्याला जवळपास 96 किलोग्राम वजनाचा गांजा सदृश्य पदार्थ मिळून आलेला आहे. या गांजा सदृश्य पदार्थाची किंमत अंदाजे 14,43,000 रुपये असून तसेच इनोवा जी गाडी आपण ताब्यात घेतलेली आहे तिचे 12 लाख रुपये किंमत आणि एक त्या आरोपीचा मोबाईल आणि त्यामुळं आरोपीला आपण एकाला अटक केलेला आहे. त्यासोबतचा जो साथीदार होता तो फरार झालेला आहे. तर अशा प्रकारे शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपण जवळपास या कारवाईत 26,53,405 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या कारवाई दरम्यान आपण एका आरोपीला अटक केलेलं असून त्याचे कोण साथीदार आहेत आणि हा गांजा त्याने कुठून आणला आणि तो हा गांजा कोणाकडे विक्रीस घेऊन चालला होता याच्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत. या कारवाई दरम्यान आम्हाला आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सर तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलुबर्मे सर यांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्या सूचनांनुसार या गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे.